येवल्यात विवाहितेचा संशयास्पद मृत्यू, हत्या की आत्महत्या? येवला तालुक्यातील अडसूळ या गावातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. तीन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या सोनाली चव्हाण वय चोवीस या विवाहितेचा मृतदेह काल सकाळी त्यांच्याच विहिरीत आढळून आला. यामुळे सोनालीच्या मृत्यूबाबत गूढ निर्माण झाले असून हा प्रकार हत्या की आत्महत्या याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. सोनालीचा विवाह सुमारे वर्षभरापूर्वी अडसूळ येथील अमोल चव्हाण यांच्यासोबत झाला होता. मात्र लग्नानंतर दोघांमध्ये सतत भांडणे होत असल्याची माहिती सोनालीच्या नातेवाईकांनी दिली आहे. तीन दिवसांपूर्वी सोनाली घरातून अचानक बेपत्ता झाली होती. त्यामुळे घरच्यांनी तिचा शोध सुरू केला. अखेर काल सकाळी तिचा मृतदेह घराजवळील विहिरीत आढळून आला. या घटनेमुळे संपूर्ण अडसूळ गावात हळहळ व्यक्त होत असून पोलिसांसमोर हे मोठे आव्हान आहे. कौटुंबिक कलहामुळे सोनालीने आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं की तिच्या मृत्यूमागे काही घातपात आहे याचा तपास पोलीस करत आहेत. शवविच्छेदनानंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल असं पोलिसांनी सांगितलं. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून लवकरच सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे.